आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमराणे येथून शाईन मोटरसायकलची चोरी घटना सीसीटीव्हीत कैद. उमराणे येथील श्री स्वामी समर्थ कॅम्प्युटरचे संचालक जयवंत पाटील यांच्या मालकीची सुमारे सत्तर हजार रुपये किमतीची शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एन पस्तीस अठरा त्यांच्या घरासमोरून सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. उमराणे येथील भर बाजारपेठेतून गाडी चोरीची घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. रात्री दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास पाटील यांच्या समोरच्या इमारतीत राहणारे राहुल संतोष सावंत यांना गाडीची किक मारण्याचा आवाज आल्याने जाग आली. त्यांनी तातडीने खिडकीतून पाहिले असता त्यांना दोन चोरटे गाडी घेऊन पसार होताना दिसले. त्यांनी त्वरित पाटील यांना फोन करून घटनेची माहिती दिली, परंतु तोपर्यंत चोरटे गाडी घेऊन पसार झाले होते. या घटनेची नोंद परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली असून देवळा तालुका पोलीस अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.